मराठा योद्धा मनोज जरांगेंनी शरद पवारांवर केला पहिल्यांदाच थेट आरोप. 1994 साली आमचे हक्काचे 16% आरक्षण ओबीसींना दिल्यामुळे मराठ्यांचे वाटोळे झाले, जरांगेचा घणाघात. मराठा आरक्षणाचे आंदोलन कायम ज्वलंत ठेवणारे मराठा योद्धा मनोज जरांगेंनी शरद पवारांवर पहिल्यांदाच थेट आरोप केलाय. जरांगे म्हणाले की आमच्या हक्काचे 16% आरक्षण ओबीसी समाजाला दिले गेले, ज्यामुळे मराठ्यांचं वाटोळं झालंय. ज्यांनी हे आरक्षण दिले त्यांचे उपकार ओबीसी नेत्यांकडे राहिले नाहीत. मनोज जरांगे यांनी याआधी अनेक आंदोलनं केली, परंतु त्या काळात त्यांनी पवारांवर टीका केली नव्हती. आता थेट आरोपामुळे राजकीय वातावरण तापलेले आहे. यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी अनेक आंदोलने केली आहेत. त्यावेळी शरद पवार यांचा छुपा पाठिंबा असल्याचे आरोप झाले होते. मात्र आता जरांगे पाटील यांनी थेट शरद पवारांनाच मराठ्यांचं वाटोळं करणारा ठरवल्यामुळे भाजप समर्थकांचे देखील डोळे विस्फारले आहेत. त्याचबरोबर जरांगेंनी मंत्री छगन भुजबळांवरही गंभीर आरोप केलेत. त्यांनी सांगितले की भुजबळ आणि विजय वडेट्टीवार यांच्या ओबीसी आंदोलनाचे नेतृत्व काँग्रेसकडे दिले जावे अशी गुप्त बैठक झाली होती. मराठा आणि ओबीसी आरक्षणावरील हा वाद महाराष्ट्रातील राजकीय रंगभूमी पुन्हा एकदा तापवणार आहे.
ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोळं जर उद्ध्वस्त कोणी केलं असेल तर ओबीसीच्या नेत्यानंच ओबीसीला उद्ध्वस्त केलं, कारण आमचं आरक्षण आम्हाला 16% माघारी मिळणार आहे. हो, ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला, ज्यांनी दिलं आमचं तर दिलंच हो, आमचं तर वाटोळच केलं देणाऱ्यांनी. आमचं ज्यांनी आमचं 16% आरक्षण 1994ला दिलं, उदाहरणार्थ पवार साहेबांनी, त्यांनी आमचं वाटोळं केलं समजा, पण त्यांनी आमचं दिलं. अहो, ज्या पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं त्यांचा सुद्धा उपकार ठेवला येईनी.